वंदे मातरम, जय हिंद. अँटिलिया स्फोटक प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या माजी पोलीस अधिकारी सचिन वाझेने माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर पुन्हा गंभीर आरोप केले आहेत. देशमुख गृहमंत्री असताना त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे घेत होते, याबद्दलचे पुरावे सीबीआयकडे आहेत. मी या संदर्भात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनाही पत्र लिहिलेलं आहे आणि मी नार्को टेस्टसाठी कधीही तयार आहे, असं सचिन वाझेने म्हटलं आहे. यावरून आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर भाजपच्या नेत्यांनी अनिल देशमुखांवर टीकेची झोड उठवली आहे. नुकताच अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीसांवर खळबळजनक आरोप केले होते. देशमुख म्हणाले होते की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना विरोधी पक्षनेते असलेल्या devendra fadnavisanनी आपल्यावर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्यावर आरोप करणारी शपथपत्र देण्यासाठी फडणवीसांनी दबाव टाकला होता. यासाठी त्यांनी त्यांच्या जवळचा माणूस समित कदमला आपल्याकडे पाठवलं होतं. शपथपत्र लिहून देण्यास सांगितलं, पण त्या दबावाला भीक न घातल्यानं मला खोट्या प्रकरणात अडकवून तुरुंगात टाकण्यात आलं. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केलेल्या या आरोपावरून राजकारण तापलं होतं. या आरोपाला देवेंद्र फडणवीसांनीही प्रत्युत्तर दिलं होतं. या प्रकरणी सचिन वाझेने देशमुखांवर पुन्हा आरोप केले आहेत. त्यामुळे अनिल देशमुखांच्या खंडणी प्रकरणात आता नवीन ट्विस्ट आला आहे. सचिन वाझेंनी केलेल्या आरोपावर भाजपच्या नेत्यांनी आता टीकेची झोड उठवली आहे. या प्रकरणी प्रतिक्रिया देताना आमदार प्रसाद लाड म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी जो पेन ड्राईव्ह बॉम्ब टाकला होता त्याचाच पुनरुच्चार पुन्हा सचिन वाझेंनी केला आहे. सचिन वाझेंना तत्कालीन गृहमंत्री anil deshmukh आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा आशीर्वाद होता. माझी न्यायालयाला विनंती आहे, सचिन वाझेच्या या आरोपाची चौकशी करावी. आमदार नितेश राणेंनीही आपली प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे, देशमुखांना त्यांनी डिवचलाय. ते म्हणाले, ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांवर आरोप करत anil deshmukh पेन ड्राईव्ह नाचवत होते, आता सचिन वाझेंनी जे सत्य सांगितलंय त्याबद्दलचा एक पेन ड्राईव्ह आम्हाला दाखवावा. तर भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनीही देशमुखांवर खोचक टीका केली आहे.
Sachin वाझेंनी अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टाराटारा फाडला आहे. उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेत असताना पैसे मागितले जात होते असे सचिन वाझेने सांगून टाकले आहे. याचे पुरावे गृह खात्याकडे त्याने दिल्याचे आणि तशा आशयाचे पत्र त्यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिल्याचे सांगितलं आहे. तर आता आमची मागणी आहे की याची सखोल चौकशी केली जावी अशी मागणी ही चित्रा वाघ यांनी केली आहे. तर मित्रांनो, हा एक नवीन ट्विस्ट anil deshmukh यांच्या प्रकरणात आलेला आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरोखर sachin vaze खरं बोलत आहेत की anil deshmukh खरं बोला खरं बोलत आहेत? त्यावर तुमची प्रतिक्रिया काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.